शनिवार, आठवड्याचा शेवटचा दिवस आहे आणि मित्रांनो, आज सोलापूर येथे आवकसुद्धा वाढलेली आहे. ते म्हणजे 200 गाडी आवक आहे. आवक ही जास्त नाही, कारण मागितल्या वर्षी 450 गाडी ही याच दिवशी, आजच्या दिवशी आवक होती. आवक ही नेहमीच आहे असं म्हटलं तरी चालेल. पण मित्रांनो, आज लाल नवीन कांद्याची आवक ही वाढलेली पाहायला मिळते. आज आवक असू शकते 70पेक्षा जास्त गाडी ही लाल नवीन कांद्याची असू शकते. त्यामुळे लाल नवीन कांदा हा हळूहळू वाढत असलेला पाहायला मिळतोय. 70 गाडी ही लाल नवीन कांद्याची असू शकते. आणि मित्रांनो, एक महत्त्वाची माहिती म्हणजे काल संध्याकाळी बांगलादेशकडून एक महत्त्वाची बातमी समोर आली, ती म्हणजे निर्यात जे आहे ते दररोज 60,000 क्विंटल एवढा कांदा निर्यात त्यांना आयातीसाठी त्यांनी परवानगी दिली आहे. म्हणजे आयात परमिट जे आहे ते त्यांनी वाढवलेलं आहे. अगोदर 50 आयात परमिट होते, आता तिथं 200 केले आहे. त्यामुळे निर्यातीमध्ये वाढ होऊ शकते. पण मित्रांनो, आता सध्या जरी बांगलादेशमध्ये कांदा निर्यात होत असला तरी कुठल्याही प्रकारे कांदा भावामध्ये स्थिरता किंवा कमी झालेली नाही. त्यामुळे आणखीन कांदा निर्यात ही वाढण्याची शक्यता आहे आणि त्याला भावसुद्धा वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, कालसुद्धा जो कांदा निर्यात झाला त्याला 107% एवढा बाजारभाव मिळाला. म्हणजे आपल्या भारतीय रुपयानं सुद्धा पाहिलं तर 7,400 रुपयाच्या वरती एवढा क्विंटलला दर मिळत आहे. त्यामुळे निर्यातसुद्धा वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, एक शेवटची विनंती आणि पहिली विनंती की आपण फक्त शेतकऱ्यांसाठी व्हिडिओ बनवतो, त्यासाठी शेतकरी असाल तर लाईक नक्की करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटत असेल तर दररोज अपडेटसाठी सबस्क्राईबसुद्धा नक्की करू शकता. मित्रांनो, 10 वाजत आले आहेत. रामकृष्ण शेन, ओके, गुड मॉर्निंग सर्वांनाच गुड मॉर्निंग. नमस्कार. सचिन कराळे, लाल कांदा बाजारभाव वाढतील का? हो, वाढायला पाहिजे, कारण निर्यात ही एवढी जास्त होत असल्यामुळे व्हायलाच पाहिजे बरं का, आणि वाढायलाच पाहिजे. गाऊस यांचा लिलाव नक्की बघूयात. युवराज धुमाळ कालसुद्धा पाहिलाय, आजसुद्धा पाहूयात. सचिन कराळे, गुड मॉर्निंग तुम्हाला पण. युवराज, ओके, सचिन कराळे. हिरा यांचा सुद्धा बघूयात. यशवंत शिंदे, नमस्कार तुम्हाला पण. मित्रांनो, घंटा हे वाजलेले आहेत. आपण फक्त सुरुवातीला लाल नवीन कांद्याचा बाजार पाहूयात 4 ते 5 वक्कल आणि त्यानंतर जुन्या कांद्याचे 4-5 लॉट बघूयात आणि त्यानंतर पुन्हा लाल नवीन कांद्याकडे येऊयात. पवन राधेश्याम, नमस्कार तुम्हाला पण. Good morning. Ashok Datta Datta Kadam, good morning. Mallikarjun नमस्कार तुम्हाला पण. गावचा आपण बघूयात आपण. युवराज धुमाळ, सुरुवातीला लाल नवीन कांद्याचा भाव बघूयात. पण मित्रांनो, सध्या लाल नवीन कांद्याची आवक ही आज 70पेक्षा जास्त असू शकते, कारण लाल नवीन कांदा मार्केटमध्ये भरपूर दिसतोय आणि जुना कांदा आहे तो संपण्याच्या मागावरती आहे. मित्रांनो, एक विनंती आहे, भरपूर शेतकरी पाहत आहेत, फक्त आपण लाईक करा म्हणतोय. कुणालाही मित्रांनो कधी पैसे मागत नाही, कधी कुणाला जॉईन करा म्हणत नाही. आपली शेतकऱ्यांसाठी माहिती ही मोफत असते, फ्री असते, फक्त लाईक करत चला. सुरुवातीला लाल नवीन कांद्याचा भाव बघूयात, कोणता आहे कांदा ते सुद्धा बघूयात. आपण 3 नंबरच्या शेलांमध्ये आहे सचिन. जुना कांदा आहे, बघूयात आपण. सुरुवातीला आपण लहान लहान कांद्याचा गोलट्या चिंगडीचा लिलाव बघूयात, त्यानंतर मोठ्या कांद्याचा लिलाव बघूयात. राम राम तुम्हाला पण. 1400 रुपये गेला आहे. बघूयात, हे लहान चिंगळी कांदा दिसतोय, 15-20 mm. राजेंद्र पवार कदम अण्णा यांचा सुद्धा बघूयात आपण. ठीक आहे, 1025 रुपयाने लहान चिंगळी कांदा हा गेलेला आहे. आणि बघूयात इकडं मोठे कांदे दिसत आहेत, काय रेट जाते बघूयात.
कन्नडचा ते पुरसुंगी माहित आहे का? ते गावचा माल.
रॉयल शेतकरी, सुरुवातीला आपण लाल नवीन कांद्याचा बघूयात, त्यानंतर जुन्या कांद्याकडे जाऊयात.
700, 800, 900, 1000, 1000, 11, 11.15, 11.30, 11.45, 12, 1200, 1, 2, 8, अभी एक महीना तक आते हैं ऐसा माल,
बघा रोहित, आपण जुना कांदा सुद्धा बघूयात.
13.75, 13, 1400 को
1400 रुपये लहान गोलटी गेलेली आहे, बघू शकता मित्रांनो. हा कांदा जो आहे तो पंचगंगा एक्सपोर्टचा कांदा आहे, बघू शकता.
900, 1000, 1025, 50, 75, 11, 11.15, 11.30, 11.45, 12, 12.15, 12.30, 12.45, 12.75,
लहान चिंगळी कांदा आहे, 20-25 mm चा कांदा आहे, 1375 रुपये चालू आहे. लहान चिंगळी टाईप कांदा आहे, हे सुद्धा गोलटा आहे, बघूयात काय रेट जातो.
1000, 11, 12,
सागर बनसोडे गुड मॉर्निंग.
18.5, 19, अरे 19 1, 2, 8, 2, 8,
आनंद कोकाटे धन्यवाद. 1925 रुपये चालू आहे, बघूयात.
1925
1925 रुपयाने गोलटी कांदा गेलेला आहे. मीडियम मोठा आहे ना आपले कांदा. ओके शेतकरी मित्रांनो, जाऊयात आपण दुसऱ्या आडतीवाल्याकडे, कारण इथं कांदा त्यांचा इकडं लांब पडला आहे, लहान तिथं लहान कांदे आहेत, त्यासाठी आपण पुढे आलो आहोत. कारण यांचा सुद्धा बघूयात 2-3 लॉट.
तरी नालीम गेलो का?
सगळं थोडंसं. ओके, सिंपल दत्ता कदम. ओके, दाखवते आपण नवीनच बघूयात. 1625 रुपयाने गोलटी गेली आहे. लहान साईज कांदा आहे, जास्त मोठे कांदे नाहीत. बघूया इथं मोठ्या कांद्याचा लॉट दिसतोय, पण लाल नवीन कांद्याची आवक आहे ती हळूहळू वाढत असताना पाहायला मिळते. बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. चला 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 चला.
कोण आहे मग?
25 रुपये गेलेला आहे कांदा. बघूयात, बघू शकता कांदा. विजय मुसळे यांचा लिलाव थोडा उशिरा असतो बरं का, त्यासाठी आपण थोड्या वेळानंतर नक्की दाखवण्याचा प्रयत्न करूयात. हा 2500 रुपयाने गेलेला आहे आणि हा 1650 रुपयाने गोलटी गेलेली आहे. जाऊयात पुढे आपण. आणखीन बऱ्याच आडतीवाल्याचे लिलाव सुरू झाले नाहीत, पण इकडं बाहेर आहे लिलाव, तो बघूयात आपण, कारण काही व्यापारी लिलाव जे आहे ते थोड्या उशिरा असतात त्यांचा, कारण 10च्या नंतर सुरू करतात. मित्रांनो, इथं आहेत लाल नवीन कांदे, बघूयात का रेट जातो. कांदा तर चांगला दिसतोय. बाळकृष्ण, मी संदीप जाधव आहे. गरवा कांद्याचा लिलाव चालू आहे, गरवा कांदा बघूयात.
क्या बोले, क्या बोले? 800, 900, 1000, 12, 12.5, 12.75, 13, 13, 13.5, 14, 14.15, 14.15, 15, 15.5, 15.5, 16, क्या लेगा? 1600 में एक बार, दो बार बोले. 25 रुपये, 1625.
दत्ता कदम बडोरे यांचा व्हिडिओ ठीक आहे, बघूयात.
1675 रुपये एक बार, दो बार, 1675.
रावसाहेब, जुना कांदा, नवीन कांदा चालू आहे, जुना कांदा नाही. ABCD पांढरा कांदा बघूयात आपण, दिसतोय का पुढे? लहान चिंगळी कांद्याचा लिलाव चालू आहे.
11, 11.75, 12, 12.25, 12.5, 12.75, 13.
1300 रुपये चिंगळी कांदा हा 1300 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, बघूयात ह्या गरवा कांद्याचा लॉट आणि त्यानंतर लाल नवीन कांदा एलोराचा कांद्याचा भाव बघूयात.
हाँ बोले, क्या बोले? 15, 16, 17, 18, 18.5, 2000, 2000, 25, 50, 75, 2100, अरे 2100, 25, 50, 75, 2200, अरे क्या 2200 एक दो बार दो बार बोले के जाने क्या 2200 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये भाई।
सौदागर कदम मुसळे यांचा लिलाव थोडा उशीर असतो, तरी प्रयत्न करूयात आपण. 2200 रुपये गरवा कांदा हा चालू आहे.
मोइन लागे मोइन, वो हिसाब, वो हिसाब मचरो दो, मचरो दो। हाँ
अरे मच्छर नहीं, असर बाद में तो हिसाब
ऐसा मालूम है 24 में अब ऐसा माल 2200 मंगाई,
हाँ।
ओके, धन्यवाद बाळकृष्ण काकडे.
हिसाब की बात करो भाई, करो सपोर्ट करो मत, इंसाफ की बात करो.
नहीं नहीं भाई, नहीं वो व्यापार है, ताजीर है, फिर दोस्त मिले आए, होश मिल रहा है.
नहीं भाई पक्के होंगे.
कैलाश कुर्दे, अभी तो अच्छा रेट चल रहा है, निर्यात चल रहा है, इसके लिए अच्छा ठीक है बोलेंगे, पर आगे क्या हो गया कुछ नहीं बता सकता.
2200 एक दो बार दो बार
जो आज ठीक है वही है. आवक सागर बनसोडे 200 गाडी आवक आहे. काल 165 होती, पण लाल नवीन कांद्याची 70 पेक्षा जास्त गाडी ही आवक असू शकते. लाल नवीन कांदा हळूहळू वाढत आहे, पण जास्त प्रमाणात वाढणार नाही. वाढू शकते, जानेवारीमध्ये वाढू शकते, पण सध्या तरी वाढण्याची शक्यता नाही.
बढ़ गया बाजार 1000.
गरवा कांद्याची लहान गोलटी साईज कांदा आहे. मित्रांनो, आपण गरवा कांदा भरपूर वेळ बघितला आहे. आता लाल कांद्याकडे जाऊयात, जुन्या जुन्या कांद्याकडे सुद्धा जाऊयात. पण इथं लिलाव पाहायचा होता आपल्याला, पण आणखी इथं सुरू व्हायला वेळ आहे, कारण मोठे कांदे दिसत आहेत इथं, येलोरचे आहेत, पण वेळ आहे त्याला सुरू व्हायला. त्यासाठी आपण शेलारमध्ये जाऊयात आणि बघूयात लाल नवीन कांदे आणखीन.
20 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 2250.
2250 रुपये चालू आहे. नवीन कांदा होता. चला, जुन्या कांद्याच्या कमी भरपूर आहेत. जुना कांदा 2 ते 3 मिनिटे बघूयात आणि पुन्हा आणखीन लाल नवीन कांद्याकडे जाऊयात. इकडं चालू आहे, पण नवीनच कांदा आहे बरं का.
पगार होईल. ओके, जुना पगार होईल, जुनाच बघूयात. इकडे नवीनच चालू आहे.
3000 गेले.
हा, 3000 गेला का? ठीक आहे, ठीक आहे. मित्रांनो, जुना कांदा आज खूपच कमी दिसतोय बरं का, तरी प्रयत्न करूयात. हा लाल नवीन कांदा 3000 रुपयाने गेलेला आहे. भारत भांडे आज आवक आहे 200 गाडी, त्यामध्ये लाल नवीन कांद्याची 70 पेक्षा जास्त गाडी असू शकते. इकडं बेरादर यांचा चालू आहे. हिरा ट्रेडर्स यांच्याकडे जुना कांदा बघूयात, दिसतोय का इकडं? 23.5 रुपयाने नवीन कांदा आहे, बघू शकता कांदा कोणता आहे, 23.5 रुपयाने गेलेला आहे. आपल्याला जुना कांदा बघायचा आहे, 2-3 लॉट, पण कुठे दिसत नाही. जुना कांदा जिथं आहे तिथं खूपच खराब दिसतोय, त्यामुळे दाखवू शकलो नाही. पण नवीन मात्र आणखीन बघूयात आणि आणखीन पुन्हा जुना कुठं दिसतो का तिथं सुद्धा बघूयात.
कसं तोडवी देता काय कळतं त्या रस्ता का सालपाट काय सॉरी तो इथं घोडा लागतोय सॉरी म्हणून
चला. इकडं गोल्टी चालू आहे. जुना कांदा खूपच कमी दिसतोय बरं का, तरी प्रयत्न करूया आपण जुना कांद्याचा लिलाव पाहण्यासाठी. इकडं केदार उंबरजी यांचा चालू आहे, इकडे सुद्धा बघूयात आपण काय चालू आहे, कोणता कांदा आहे ते सुद्धा बघूयात. कारणे यांचा दाखवला आहे थोडा, शकर बिरादार कारणे यांचा दाखवला आहे, बघू शकता. हो, काय रेट गेला? काय गेला?
2550.
2550 गेला का? ठीक आहे, ठीक आहे. 1400 रुपये चालू आहे. बघूयात कांदा कोणता आहे, साईज काय आहे. नवीन कांदा दिसतोय.
चालू आहे जाऊ.
लहान चिंगळी कांदा 1150 रुपये चालू आहे. परमेश्वर शनके ओके, नक्की शिंदे यांचा लिलाव दाखवण्याचा प्रयत्न करूयात. 1200 रुपये लहान चिंगळी कांदा गेलेला आहे. बघूयात ही गोलटी आणि त्यानंतर इथं मोठा साईज कांदा दिसतोय, का रेट जाते बघूयात. बापू राऊत राम राम तुम्हाला पण. बापू राऊत राम राम बरं का. ओके परमेश्वर. 1725 रुपये गोलटी कांदा चालू आहे. 1725 रुपये गेलेला आहे. बघूयात हा मोठा साईज कांदा दिसतोय. सॉरी रॉयल शेतकरी, 2 मिनिटात आपण जुना कांदा जिथे आहे तिथं आपण नक्की जाऊयात. भरपूर तुमच्या कमेंट आहेत. 2000 रुपये चालू आहे. पगार रोहित आहे पण खूपच कमी आहे. लाल काय जास्त आहे लाल कांदा, पण जुना कांदा खूपच कमी आहे. 2100 रुपये चालू आहे. दामोदर आपण नवीन कांदाच पाहतोय, लाल कांदाच पाहतोय. खूप गर्दी आहे आणि वकल मोठे आहे, त्यामुळे खाली जाऊन कांदा घ्यायचं म्हटलं तर निलाव पुढे जातो. नक्की प्रयत्न करूयात आपण, ठीक आहे. हातात घेऊन दाखवायचं म्हणलं तर वेट जाधव गुड मॉर्निंग. 1200 रुपये 15 ते 20 mm कांदा आहे आणि चिंगडी कांदा म्हटलं तरी चालेल. मित्रांनो आपल्याला जुना कांदा सुद्धा पाहायचा आहे, पण जुना कांदा आणखीन दिसत नाही. शेलारमध्ये सुद्धा सध्या दिसत नाही, पण सध्या गिराईक मात्र कांद्याला भरपूर आहे. बघू शकता जिथं लिलाव चालू आहे तिथं व्यापारी संख्या सुद्धा जास्त दिसते आहे. ठीक आहे रॉयल शेतकरी, तरी आणखीन प्रयत्न करतो मी जुना कांदा दाखवण्याचा, कारण सध्या निर्यात हा जुना कांदा हा जास्त होतोय, त्यामुळे त्याचा मार्केट सुद्धा सध्या वाढलेलं दिसत आहे. काल एक दोन लॉट हे एक लॉट गेला होता 4000 रुपये आणि एक लॉट 3000 रुपये गेला होता आणि जास्त लॉट हे 2600-2700 रुपयेपर्यंत काल गेले होते. आज सुद्धा वाढ असू शकते जुन्या कांद्यामध्ये, तरी प्रयत्न नक्की करेन.
गोल्टी लिलाव चालू आहे 1850 रुपये. 1950 रुपये गोल्टी चालू आहे. आणि त्यानंतर इथं मोठे कांद्याचे वकल आहे, ते सुद्धा बघूयात. Okay, Vijay Bansode, good morning. 1700 रुपये गेलेले आहे. ओके शेतकरी मित्रांनो, एवढ्या मोठ्या कांद्याचा वकल बघूयात आणि आपण दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात. हो बघा, रोहित काल सुद्धा गेले आहेत बरेच वकल. काल जुने कांद्याला भाव मिळत होता. विजय बनसोडे, आणखीन श्रीलंकेमध्ये कांदा निर्यात सुरू असली तरी जोपर्यंत आयात शुल्क काढत नाही श्रीलंका सरकार तोपर्यंत निर्यात होत नाही. 575 रुपये चालू आहे. बघूयात हा मोठा साईज कांदा असतोय, का रेट जातो. ठीक आहे, 25 रुपयेवरती गेला आहे, 2500 रुपयेवरती. हो, समाधान चौगुले, आवक हळूहळू वाढत आहे. आज सुद्धा आवक ही लाल कांदे वाढलेली आहे, पण जुना कांदा कमी असला तरी आवक ही कमीच आहे असं म्हटलं तरी चालेल. कदम अण्णा यांचा बघूयात आपण. इकडे पण नवीन कांदाच आहे कदम अण्णाकडे पण, पण जुना कांदा सुद्धा बघूयात आहे का कोणाकडे. जुना कांदा आहे इकडं, पण पाक वाट लागलेली आहे कांद्याची त्या. जुना कांदा आहे बरं का. रॉयल शेतकरी आहात का लाईव्हला? विजय बनसोडे, निर्यात ही आजपासून आणखीन वाढण्याची शक्यता आहे. 22 रुपये जुन्या कांद्याचा गोल्टा चालू आहे. दाखवतो कांदा जवळून बरं का.
हो, हे काय गेलं? 2800. मित्रांनो, जुना कांदा आहे, 2800 रुपयांनी गेलेला आहे आणि ते गोल्टी जे आहे ते 2200 रुपयांनी गेलेलं आहे. 1950 रुपये चालू आहे. कांदा वाळून गेलेला आहे, पाक पत्ती काळी पडलेली आहे आणि कांदाचे वरचा तो पाला आहे तो कडक झालेला आहे. 22.5 रुपये चालू आहे. ओके, जाऊयात पुढे. तिथं सुद्धा जुना कांदा संपलेला आहे. जुना कांदा हा खूपच कमी आहे आज, त्यामुळे जास्त वेळ जुना कांदा दाखवू शकलो नाही. बघूया येतो कोणता कांदा आहे, जुनाच आहे बरं का, बघूयात. 22.5 23 चालू आहे. धन्यवाद रॉयल शेतकरी, आपण शेतकऱ्यांसाठीच काम करतो. बाबासाहेब मोहोळकर नवा कांदा भाव दाखवला आहे. हो, काय गेलं?
26.5.
26.5. ओके, 2650 रुपयाने गेलेला आहे. कांदा फक्त मोठा जरी असला कलर त्याचा बिस्किट कलर झाला आहे आणि कलर पूर्ण डाऊन झाला आहे. 2650 रुपयाने गेलेला आहे. ओके, बघूया इथं आहे एक मोठ्या कांद्याचं वक्कल आणि कृष्णा दर त्या वर्षी भरपूर असते. लाल कांदा 300 गाडीपेक्षा जास्त असतो, पण यावर्षी मात्र 60-70 गाडी आज फक्त वाढलेली आहे. नंतर मागितल्या आठवड्यात जर पाहिलं तर 30-40, काल 50-60 होते, पण आज 70 आहे.
चेअरमन झाला ना त्याला नव्हतं चेअरमन.
विजय ढवळे पांढरा कांदा कुठं दिसत नाही, असू शकतो एक दोन वक्कल असू शकते बाहेर. हो, काय गेलं?
2900.
2900, 2900 रुपयाने गेलेला आहे. बघू शकता कांदा. तर शेतकरी मित्रांनो, आज हायेस्ट मार्केट जुन्या कांद्याला 2900 रुपयापर्यंत गेलेला आहे आणि नवीन कांदा हा 25-26 रुपयापर्यंत आणि एक लॉट फक्त आपल्याला दिसलेला आहे 3000 रुपयापर्यंत. आणि आणखी मित्रांनो, लाल नवीन कांद्याचा व्हिडिओ आपण उशिरा होईना नक्की घेऊन येण्याचा प्रयत्न करूयात. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक नक्की करा. भेटूयात पुन्हा नवीन माहितीसह. जय जवान जय.